नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेकांच्या आयुष्याला स्पर्श करतो, विवाह. पण नेहमीच्या चर्चांपेक्षा थोडं वेगळं. आपल्या हाती Vidyavachaspati Vidyanand यांचा एक विचारप्रवर्तक लेख आहे, विवाहाचा खरा हेतू, सेलिब्रेशन अँड कॅलिब्रेशन.
हम्म.
या लेखात त्यांनी दोन महत्वाचे शब्द वापरले आहेत, सेलिब्रेशन म्हणजे उत्सव आणि कॅलिब्रेशन म्हणजे जुळवणी किंवा समन्वय. आजच्या आपल्या या सखोल चर्चेचा उद्देश आहे, या दोन संकल्पना नेमक्या काय आहेत, त्यांचं नात्यातलं स्थान काय आणि आजच्या काळात त्यांचं संतुलन कसं साधता येईल हे समजून घेणं. लेखातील विचारांच्या मदतीने आपण या विषयाचा तळ गाठण्याचा प्रयत्न करूया.
अगदी योग्य सुरुवात. विवाह हा एक मोठा सामाजिक आणि वैयक्तिक सोहळा असतोच, पण पण त्याचं महत्त्व फक्त त्या दिवसाच्या कार्यक्रमापुरतं किंवा दिखाव्यापुरतं मर्यादित आहे का? विद्यानंद नेमका हाच प्रश्न विचारतात आणि आपल्याला विचार करायला लावतात की आपण कशाला जास्त महत्त्व देतो आहोत.
हो ना. लेखाची मांडणीच मुळात विचार करायला लावणारी आहे. लेखक सुरुवातीलाच स्पष्ट करतात की विवाह म्हणजे केवळ काही तासांचा किंवा एका दिवसाचा इव्हेंट नाही.
बरोबर.
तो दोन व्यक्ती, त्यांचे विचार, त्यांची कुटुंब यांचं आयुष्यभरासाठी होणारा संगम आहे.
अगदी.
पण आजकाल आपण पाहतो की सेलिब्रेशनवर, म्हणजे सोहळ्याच्या भव्यतेवर, सजावटीवर, कपड्यांवर, जेवणावर अतोनात भर दिला जातो.
आणि इथेच लेखाचा गाभा आहे, सेलिब्रेशन विरुद्ध कॅलिब्रेशन. लेखक सेलिब्रेशनची व्याख्या करतात, डोळे दिपवणारी सजावट, पंचपक्वान्नांचं जेवण, पाहुण्यांची गर्दी, महागडे कपडे, हम्म, व्यावसायिक फोटोग्राफी, दिखाऊ कार्यक्रम.
हम्म.
या सगळ्या गोष्टी नक्कीच आनंद देतात, उत्साहाचं वातावरण निर्माण करतात. पण या सगळ्याचा प्रभाव किती काळ टिकतो?
अगदी. काही तास, काही दिवस.
बरोबर. लेखक म्हणतात की हा सगळा थाटमाट क्षणिक आहे.
खरंय, तो झगमगाट, ती धांदल एकदा संपली की सगळं शांत होतं. मग उरतं ते रोजचं आयुष्य. आणि इथेच लेखातला दुसरा महत्वाचा शब्द येतो, कॅलिब्रेशन. हा शब्द कदाचित अनेकांना विवाहासंदर्भात नवीन वाटेल. सेलिब्रेशन तर आपण सगळेच जाणतो, अनुभवतो, पण हे कॅलिब्रेशन म्हणजे नेमकं काय? लेखात काय म्हटलं याबद्दल?
कॅलिब्रेशन या शब्दाचा अर्थ आहे जुळवून घेणं, समन्वय साधणं, म्हणजे एका तालावर येणं. लेखकाच्या मते विवाहाचा खरा पाया कॅलिब्रेशन आहे.
अच्छा.
यात काय काय येतं? तर वधू आणि वर यांनी एकमेकांना खोलवर समजून घेणं. फक्त वरवरच्या गोष्टी नाही, तर एकमेकांचे विचार, मूल्य, सवयी, आवडीनिवडी.
म्हणजे खूप खोलवर जाऊन.
हो, अगदी. भविष्याबद्दलच्या कल्पना, एकमेकांच्या अपेक्षा काय आहेत हे जाणून घेणं आणि त्याबद्दल संवाद साधणं.
यात पुढे येतं ते म्हणजे एकत्र जबाबदाऱ्या स्वीकारण्याची आणि त्या वाटून घेण्याची मानसिक तयारी.
हे महत्वाचं आहे.
लग्न म्हणजे फक्त एकत्र राहणं नाही तर तर एकत्र आयुष्य चालवणं आहे. त्यासाठी विचारांची जुळवणी होणं, मतभेद झाल्यास ते समजुतीनं सोडवण्याची क्षमता असणं, एकमेकांच्या मताचा आदर करणं, हे सगळं कॅलिब्रेशनचा भाग आहे.
हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भावनांचा समन्वय. एकमेकांच्या सुखदुःखात भावनिक आधार देणं, एकमेकांच्या भावना समजून घेणं, त्यांची कदर करणं. हे सगळं सोहळ्यासारखं क्षणिक नाही, तर आयुष्यभर चालणारं आणि नातं टिकवणारं काम आहे.
म्हणजे सेलिब्रेशन हे नाटकाचं बाह्य रंगरूप असेल, तर कॅलिब्रेशन ही त्या नाटकाची संहिता आणि कलाकारांमधला समन्वय आहे.
काही फरक आहे.
अगदी.
पण हे कॅलिब्रेशन साधणं वाटते तितकं सोपं नक्कीच नसेल. ही काही आपोआप घडणारी प्रक्रिया नाही.
नाही, नक्कीच नाही.
त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागणार. मग लेखकाने हे कॅलिब्रेशन कसं साधायचं याबद्दल काही मार्गदर्शन केलं आहे का? काही ठोस मुद्दे सांगितले आहेत?
हो हो लेखकाने काही अत्यंत महत्वाचे पैलू उलगडून सांगितले आहेत, जे कॅलिब्रेशन साधण्याच्या प्रक्रियेत मदत करतात. पहिला आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे विचारांची जुळवणी.
विचारांची जुळवणी. अर्थ असा नाही की दोघांचे विचार तंतोतंत सारखेच असावेत. ते शक्यही नाही आणि कदाचित गरजेचंही नाही. पण महत्त्वाचं हे आहे की दोघांच्या विचारांमध्ये, मूल्यांमध्ये, आयुष्याकडे बघण्याच्या दृष्टिकोनामध्ये कुठेतरी एक समान धागा असावा.
एक कॉमन ग्राउंड.
अगदी. आणि जिथे मतभेद असतील तिथे ते टोकाचे नसावेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतभेद झाल्यास त्यावर संवाद साधण्याची, एकमेकांना समजून घेण्याची आणि सामोपचाराने तोडगा काढण्याची तयारी आणि कौशल्य दोघांकडे हवं.
म्हणजे मतभेदांना घाबरण्याऐवजी ते कसे हाताळायचे हे शिकणं महत्वाचं आहे. बरोबर. हा झाला पहिला मुद्दा. पुढे काय?
दुसरा मुद्दा आहे एकमेकांना स्वीकारणं. केवळ गुणांसकट नाही, तर दोषांसकट स्वीकारणं.
ओहो, हे कठीण आहे.
हो, कारण कोणतीही व्यक्ती परिपूर्ण नसते. प्रत्येकात काहीतरी उणीवा, काहीतरी कमतरता असतातच. लग्नाआधी किंवा सुरुवातीला आपण अनेकदा फक्त चांगल्या गोष्टी पाहतो.
हो, ते हनीमून फेज म्हणतात तसं.
अगदी. पण चिरंतन नात्यासाठी जोडीदाराच्या दोषांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, तर ते दोष समजून घेऊन, त्यांना स्वीकारून आणि शक्य असल्यास त्यावर मात करण्यासाठी एकमेकांना मदत करून पुढे जाणं, हे खरं कॅलिब्रेशन आहे.
यात अपेक्षांचं व्यवस्थापनही येतं, समोरच्या व्यक्तीकडून अवास्तव अपेक्षा न ठेवणं.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे खरंच. अनेकदा नाती अपेक्षांच्या ओझ्याखालीच तुटतात. तिसरा पैलू काय सांगतात लेखक?
तिसरा पैलू आहे आयुष्याच्या मोठ्या ध्येयांविषयी, म्हणजे लाईफ गोल्स आणि प्राधान्यक्रमांविषयी एकमत किंवा किमान सामंजस्य असणं.
अच्छा, म्हणजे प्रॅक्टिकल गोष्टी.
हो, जसं की करिअरच्या बाबतीत दोघांच्या काय आकांक्षा आहेत, आर्थिक नियोजन कसं करायचं, बचत, गुंतवणूक याबद्दल काय विचार आहेत, कुटुंब नियोजनाबद्दल काय मत आहे, मुलांना कसं वाढवायचं आहे, कुठे स्थायिक व्हायचं आहे, यांसारख्या दूरगामी परिणाम करणाऱ्या विषयांवर लग्नाआधी किंवा लग्नाच्या सुरुवातीलाच मोकळा संवाद होणं.
आणि एकमत होणं. हो, किंवा किमान एक समान दिशा ठरवणं गरजेचं आहे. नाहीतर पुढे जाऊन या मुद्द्यांवरून मोठे संघर्ष उभे राहू शकतात.
बरोबर. म्हणजे केवळ भावना जुळणं पुरेसं नाही, तर व्यावहारिक पातळीवरही समन्वय साधावा लागतो. आणि चौथा मुद्दा कोणता आहे?
चौथा मुद्दा भावनिक, बौद्धिक आणि शक्य असल्यास आध्यात्मिक पातळीवरच्या समन्वयाशी संबंधित आहे. भावनिक पातळीवर एकमेकांना सुरक्षित वाटणं, एकमेकांच्या भावनांची कदर होणं, आधार मिळणं हे तर आलंच, पण बौद्धिक पातळीवरही संवाद साधता येणं महत्त्वाचं आहे. एकमेकांच्या आवडीच्या विषयांवर बोलता येणं, विचारांची देवाणघेवाण करता येणं.
हम्म याने नातं अधिक समृद्ध होतं.
अगदी. आणि जर दोघांचे आध्यात्मिक किंवा नैतिक विचार जुळत असतील तर ते नात्याला आणखी एक खोल स्तर प्राप्त करून देतात. लेखक म्हणतात की हे केवळ आदर्शवादी विचार नाहीत, तर एका मजबूत आणि आनंदी नात्यासाठी आवश्यक असणारे घटक आहेत.
हे सगळं ऐकल्यावर खरोखरच जाणवते की लग्न ठरल्यापासून ते होईपर्यंतच्या काळात जी धावपळ चालते, हॉल निवडणं, पत्रिका वाटणं, खरेदी करणं, डेकोरेशन, मेनू ठरवणं, पाहुण्यांची सोय बघणं, या सगळ्यात या खऱ्या कॅलिब्रेशनकडे, या आंतरिक तयारीकडे किती सहज दुर्लक्ष होतं.
बरोबर.
सगळा फोकस बाहेरच्या गोष्टींवर असतो, आत काय चालले याकडे लक्षच जात नाही अनेकदा.
अगदी बरोबर. आणि इथेच लेखक गुंतवणुकीचा मुद्दा मांडतात. ते थेट प्रश्न विचारतात की आपण आपला वेळ, पैसा आणि ऊर्जा कुठे गुंतवत आहोत?
हम्म.
विचार करा, लाखो रुपये अशा गोष्टींवर खर्च केले जातात ज्यांचं आयुष्य काही तासांचं किंवा दिवसांचं आहे. फुलांची सजावट दुसऱ्या दिवशी कोमेजून जाते, जेवण काही तासात संपतं, महागडे कपडे कदाचित परत कधी वापरले जात नाहीत.
खरंय.
या क्षणभंगूर गोष्टींवर एवढा खर्च करणं जास्त महत्त्वाचं आहे की जी दोन माणसं आयुष्यभर एकत्र राहणार आहेत त्यांच्यातील समन्वय साधण्यावर, त्यांच्या कॅलिब्रेशनवर वेळ आणि संसाधने गुंतवणं.
हा प्रश्न खरंच विचार करायला लावणारा आहे. मग कॅलिब्रेशनमध्ये गुंतवणूक करणं म्हणजे नेमकं काय करणं अपेक्षित आहे लेखकाला?
कॅलिब्रेशनमधील गुंतवणूक ही पैशांपेक्षा जास्त वेळ, संवाद आणि मानसिक तयारीची आहे.
ओके.
यात काय येतं? लग्नाआधी एकमेकांशी भरपूर आणि मनोमोकळा संवाद साधणं. केवळ वरवरच्या गप्पा नाहीत, तर एकमेकांच्या अपेक्षा, भीती, स्वप्न यांबद्दल बोलणं.
हम्म.
एकमेकांच्या कुटुंबांना समजून घेण्याचा प्रयत्न करणं, एकत्र वेळ घालवणं, वेगवेगळ्या परिस्थितीत एकमेकांना प्रतिसाद कसा देतात हे पाहणं.
गरज वाटल्यास लग्नाआधी समुपदेशन म्हणजे प्री मॅरिटल काउन्सिलिंग घेणं.
हो, हल्ली घेतात काही जण.
हो, एकत्र काहीतरी नवीन शिकणं किंवा भविष्यासाठी एकत्र योजना आखणं ही खरी गुंतवणूक आहे, जी तात्कालिक आनंद नाही तर दीर्घकाळ टिकणारं समाधान आणि स्थैर्य देते. याचाच मोठ्या चित्राशी संबंध जोडला तर लक्षात येतं की आपण कशाला प्राधान्य देतो हेच आपल्या नात्याचं भविष्य ठरवू शकतं.
म्हणजे लेखकाचा रोख सेलिब्रेशन पूर्णपणे बंद करण्यावर नाही, तर त्याचं महत्त्व मर्यादित ठेवण्यावर आहे. बरोबर?
अगदी बरोबर.
उत्साह, आनंद साजरा करणं हे तर कोणत्याही चांगल्या प्रसंगाचं अविभाज्य अंग आहे. पण त्याचा सोहळा करण्याच्या नादात मूळ उद्देशाकडे, म्हणजे दोन व्यक्तींच्या एकत्र येण्यामागच्या खऱ्या अर्थाकडे दुर्लक्ष होऊ नये, असं त्यांना म्हणायचंय का?
हो, तुमचा अंदाज अगदी बरोबर आहे. लेखकाचा सूर हा सेलिब्रेशनला विरोध करण्याचा नाही, तर संतुलनाचा आहे.
अच्छा, मग याचा निष्कर्ष काय काढायचा? या सगळ्या विचारांचं सार काय?
निष्कर्ष अगदी स्पष्ट आहे. विवाह सोहळा हा आनंदाचा, उत्साहाचा क्षण असतो आणि तो तसा साजरा व्हायलाच हवा. मित्र, नातेवाईक एकत्र येतात, शुभेच्छा देतात, आनंद वाटतात, हे सगळं महत्त्वाचं आहे आणि गरजेचंही आहे.
हम्म
पण हा सोहळा म्हणजे सर्वस्व नाही. त्या बाह्य झगमगाटापेक्षा, त्या कार्यक्रमाच्या भव्यतेपेक्षा कितीतरी अधिक महत्त्वाचं आहे ते वधूवरांचं एकमेकांशी होणारं कॅलिब्रेशन.
हम्म कॅलिब्रेशन.
त्यांचं एकमेकांना समजून घेणं, एकमेकांशी जुळवून घेणं, येणाऱ्या आयुष्यातल्या सुखदुःखांना एकत्र सामोरं जाण्यासाठी मानसिक आणि भावनिकदृष्ट्या तयार होणं. कारण लग्न हा फक्त एक दिवसाचा सोहळा नाहीये, तो आयुष्यभराचा प्रवास आहे.
अगदी.
आणि या प्रवासाला यशस्वी आणि आनंदी करण्यासाठी दिखाव्याचा सेलिब्रेशनपेक्षा आंतरिक समन्वयाच्या कॅलिब्रेशनची गरज जास्त आहे. सेलिब्रेशन हे क्षणिक आहे, ते आठवणी निर्माण करतं, पण कॅलिब्रेशन हे नात्याचा पाया आहे, ते नातं टिकवतं आणि वाढवतं. त्यामुळे लेखक आग्रह धरतात की आपण गुंतवणुकीचा फोकस सेलिब्रेशनवरून कॅलिब्रेशनवर हलवायला हवा.
तर Vidyavachaspati Vidyanand यांच्या या अभ्यासपूर्ण लेखातून आपण विवाह सोहळ्याकडे बघण्याचा एक नवीन आणि खूप महत्त्वाचा दृष्टिकोन पाहिला. सेलिब्रेशनचा आनंद जरूर घ्यावा, पण कॅलिब्रेशनचं महत्त्व कधीही विसरू नये.
बरोबर.
सोहळ्याच्या पलीकडे जाऊन नात्याच्या गाभ्याला, त्यातील समन्वयाला, समजूतदारपणाला प्राधान्य देणं किती गरजेचं आहे हे यातून स्पष्ट होतं. सेलिब्रेशन क्षणिक आहे, पण कॅलिब्रेशन चिरंतन नात्याचा आधारस्तंभ आहे.
अगदी खरं आहे. कारण उत्सव संपल्यावर, पाहुणे निघून गेल्यावर रोजच्या जगण्यात एकमेकांचाच आधार असतो आणि तो आधार तेव्हाच मजबूत राहतो जेव्हा त्या नात्याचं कॅलिब्रेशन योग्य प्रकारे झालेलं असतं.
बरोबर.
संवाद, समजूतदारपणा, स्वीकृती आणि एकमेकांबद्दलचा आदर याच गोष्टींवर नातं फुलतं.
जाता जाता एक विचार मनात येतो आहे. आजचं जग हे दिखाव्याचं जग आहे असं म्हटलं जातं.
हं.
सोशल मीडियामुळे असेल किंवा एकूणच सामाजिक दबावामुळे आपण काय करतो यापेक्षा ते कसं दिसतं यावर जास्त लक्ष दिलं जातं.
अशा काळात जिथे लग्नाचा सोहळा अधिकाधिक भव्य आणि दिखाऊ होत चालला आहे, तिथे या खऱ्याखुऱ्या आतल्या कॅलिब्रेशनसाठी जाणीवपूर्वक वेळ, ऊर्जा आणि मानसिक गुंतवणूक कशी करायची?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
सेलिब्रेशनच्या झगमगाटात कॅलिब्रेशन हरवून जाऊ नये यासाठी वधूवर आणि त्यांच्या कुटुंबियांनी मिळून काय विचार करणं गरजेचं आहे, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा, नाही का?